मी हॉस्पिटलला पोहोचलो आणि इकडं मॅडम रडते. काय काय दुखतंय ना पोटात? मग <laughs> ॲडमिट राहायचं म्हणून दुखत नाही का लगेच? येस, टिचकी. मी पावशेर मार.
हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर आमची सकाळ झालेली आहे आणि मम्मी एके बनवतात चिकन आणि भात, चिकन बटाटा. आणि या अजून झोपलं आम्ही दाखवतो. इकडे आहे ना, मम्मी बनवतो चिकन बटाटा, कांदा कापलाय. हाय. आणि सगळ्यांना सीन माहिती आहे का नाही, कारण की आमच्या मम्मींचा फोन गेलाय. या ना मम्मी द्यायचं. आणि हे बघा, हे अजून झोपलं ना. माझा फोन आलाय कोणच्या तर पप्पांचा. हॅलो देतो. आणि इकडे आहे ना, मी घेतला आता जेवायला. तर चला, मी घेते जेवण. आणि माझं आहे ना जेवण झाला आणि मी चाललो हॉस्पिटलला, कारण की माझा चेकअप पण होता आणि नॉर्मल पोटानं दुखतंय. आणि यात गॅलरी बॅग खाली करा. मम्मी, मी, पप्पा चाललो, कारण की आमचे कियाचे पेट्रोलचे पाईपला आहे ना उंदराने हे केलाय. मग आम्ही पप्पांना घेऊन चाललो ना असतेच. तर चला.
गुड आफ्टरनून मित्रांनो. तर चैत्राली गेली होती दवाखान्यात आताच. तिला डायरेक्ट डॉक्टर ॲडमिटच केली. तिकडेच चालल्या आता मी पण. बोले ब्लॉग कंटिन्यू केला आहे, बोलतो तुम्ही केला का? सकाळी बोलत होती. जरा गाडी पुसू दे. चला तर आता दवाखान्यात बघू, शिला समजेल का ॲडमिट केली, काय ॲडमिट केली अजून मला माहीत नाही, पण डायरेक्ट ॲडमिट केली होतं, 2 दिवस ठेवायला लागेल बोलतं. पप्पांचा पण फोन आलेला, तर तिकडे जाऊन बघतो काय झाला. मी हॉस्पिटलला पोहोचलो आणि इकडं मॅडम रडते. काय काय दुखतंय ना पोटात? मग <laughs> ॲडमिट राहायचं म्हणून दुखत नाही का लगेच? हा?
थांबलाय दुकान.
बघू थांब, मी डॉक्टरांशी बोलतोय. 2 दिवस फक्त. हं? हम्म.
4च आठवड्यात फक्त का?
हा, मग 4च आठवडं काढून नाही आता.
नको, गोळ्या देऊन झोपून आंघोळ पण नाही.
झोप, आंघोळ पण नाही. फार उशीर राहशील. चल, राहू दे. मी बोलतो डॉक्टरांशी, काय बोलतो आपण बघतो. खाली असतील ना डॉक्टर?
वरती गेलं.
आणि मॅडम फायनली ॲडमिट राहण्यासाठी मान्य झाल्या, रडू रडून. आता छोटी बाटली लावली, छोटी बाटलीला.
पहिले याच्यान घुसवली.
मग?
अशी हलवली, वापस काढली, वापस नडलो, वापस दुसरी दुसरी नसीन टाकली.
नाटका करायला सांगल्या कोणी?
पहिले इथे या साईडला घुसवलेली, म्हणजे हे हातात.
मग?
नंतर मग ते या हाताला लावते, बोलतात इथंच. तुम्ही नको या हाताला.
आता सध्या छोटी बाटली लावली. दुसऱ्या गोळ्या कुठे आहेत?
इथेच होते.
दिसत नाही.
19. चंचल. तुम्ही काल बोलले ना. घेतो.
काय बोलते काय?
आपण काल बोलत होतो ग. तेव्हा तुम्ही बोलले होते असं पोटा हात ठेवून, निंग निंग बाहेर निंग.
त्याने मनावर घेतला आहे. सून पडला यात.
थंडी लागते, थंडी.
इंजेक्शन दिले म्हणून. पंखा बंद करू?
केलाय का मी तसं पंखा? मच्छर चावत. तिथे एक छोटी बेबी झाली बघली.
गो टू लांब.
तिथे.
Go to Ram.
तिथे एक छोटी बेबी झाली बघली.
हो, तिथे ती होती, बघली मी.
नॉर्मल झाली तिथं डॉक्टर.
इसको बहुत जल्दी हो गई रे. टू टू टू.
बाहेर आणायची एक महिना बस. डॉक्टर कसं, चैत्राली तू पण एवढूशीच आहेस, तुझा बेबी पण एवढूसच आहे बोलतो.
तो एवढूच आहे, पण तो एवढी मोठी करामती करते.
डॉक्टर बोलत होता, चेक करायला आलं तर त्याचे डॉक्टर यांच्या मॅडम नव्हती, सरच होतं तिथे. बोलते, चैत्राली तुम्हाला बोलायची ना.
तो एवढूच आहे, एवढूच आहे, एवढूच आहे, पण तो नाटका किती करते.
तुम्ही बोलला ना रात्री, तोच बेबीने मनावर घेतला, निंग निंग बाहेर निंग.
तुला गरज आहे अजून महिना दीड महिना काढायची कशी कशाला रिस्क कशाला घेते बेटा? कुणाकुणाकडे गेली फिरायला काल?
घरी माहेरी होते तेवढेच.
बाहेर काय केलंस?
काय नाही, फक्त देवळात जाऊन आलो आणि घरात बसलो तेवढं.
वर उंच होतं देऊळ?
नाही.
पायऱ्या वगैरे चढायला लागल्या?
काहीच नाही.
मग?
पायऱ्या चढायला लागतील म्हणून कुठेच गेलो नाही, घरातच होते.
पण घरी बस झोपलेले असते का चालते फिरते सगळं उड्या मारते?
हां, नाही नाही, झोपलेले.
मग तुझ्या ह्याच्यावर तर ते पीठ बनवत त्याचा फोटो आहे.
डॉक्टर बघितले तुला म्हणून डॉक्टर बोलतात. डॉक्टर बघितली, धावत होतीस तू.
काळजी कर. तसं काय नाही.
तुला बघितली.
नशीब तुमचं ऐकून मी आले ना, तुम्ही बोलले चल चल चल.
काय काय काय?
नशीब तुमचं ऐकून मी आले नाही, माहिती आहे तुम्हालाच पाठवलं मी.
तुला डॉक्टर बघितली ब्लॉगमध्ये.
कुठं? कुठले?
यो आपला बट्ट ब्लॉग बघितला काहीतरी डॉक्टर आहे म्हणून डॉक्टर बोललं का ती धावत होती.
मध्ये.
मला सकाळी फोन केला तेव्हा बोललं.
तो
मला फोन केला ना डॉक्टर आई, तेव्हा बोललं मला काही धावत होती बोलतं, मी बघितली बोलतं.
ती रील टाकली ना मी.
हा, मग रील बघितली असेल तुझी आणि बोलतं ही तिकडं पण धावत होती बोलतं, हिने आराम नाही केला म्हणून बोलतं.
तरी उलट आहे आपलं ते उठायचं तरी त्या तर उठलो नाही तर तसेच उठलो.
<laughs> आता राह अशीच.
आणि आताच आहे ना हे खाली गेलं कारण ताईंचे दुखते पोटात, ताईंना पण आणलं दवाखान्यात आणि मी ते एकटीच आहे.
चैत्रालीला आता आहे ना मोठी बाटली लावी सलाईनची, तर तिला सांगले नाश्ता करायला, नाश्ता किंवा ज्यूस पियाला सांगले, तर मी चालू ज्यूस आणायला. चलो. चैत्रालीला आहे ना समोसा घेतले मी आणि त्यानंतर ज्यूस पण घेतले. ज्यूस घ्यायला आले म्हणजे बनवत आहे, मोसंबीचा ज्यूस चांगला आहे. चेस टिचक्या. मी पावशेर मारतोय, तू अख्खी बाटली मार.
आता त्याच्या मी 90.
तू 90 मारतोय का? पी पटापट चल. खाशील काय समोसा? हम्म? समोसाच खाशील ना मग भरतं. आणि आताच आहे ना
नालायक बेशरम का
अस्मिता चालली घरी.
अरे लिप लागली आपली.
मग चला आपण जाऊ. टाळा. हा अवतारली घरी चालली. असे दे.
तूच बिल भर.
खवाच नाही ना, खवाच नाही ना साली. कवा तरी कवा तरी
आईला दवाखान्यात कमी बिल होत की.
ना रे बाबा, बिल कुठं होतंय?
बिल ना होतो, पैसे लागतात, पैसे. बिल नसतं, पैसे होतात, पैसे पैसे.
नाही नाही, कागदा कागदा, आंब्याचा पाला.
चलो जा, आंब्याचा पाला घेतले ना. चलो टाटा बाय बाय. तो आभार त्यांचा Tataच काय ना, तो आभार त्यांचा कसा पामला.
Bye bye, good night, bye bye.
अरे मम्मी फोन करो ना.
हो, तुला फोन करतो मी.
चल काळजी घे.
नाही करते. पी येऊ देऊ दे कुत्रिया.
टाटा.
हट काला वांडा.
हट. तू तू चल. आणि चलो टाटा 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 म्हणजे येत आहे.
थांबा, मम्मीला सांगते.
मी चालले मम्मीला आणायला, लगेच मम्मीला घेऊन आल्यावर जाते.
तिथून ती हुडी घेतली.
काय काय घेतले?
हुडी बिडी. अरे काही दुसऱ्या घरात व्हिडिओ कॉल करायचा म्हणा. थांबा, ये आल्यावर करतात.
त्याला व्हिडिओ कॉल करतो.
ती हुडी, ती ग्रेवाली हुडी आहे ना.
काही ना आणि जा असली मला तिकडे तिथे बी मी चालू मम्मीला आणायला आता. मम्मीला घेऊन येतो, त्यानंतर मम्मीला सोडतो लगे हिला टाटा बाय बाय करून घरी.
तुम्ही या ना.
घरी आलो. घरी येऊन आहे ना सगळा पार्सल घेतला आणि चाललो आम्ही हॉस्पिटलला परत. मग लगेच मी येणार आहे तिथून. गेलो मी लगेच येईन बरं. <laughs> उद्या नको ना, मी लगेच येईन. अरे, माझं जॅकेट घालून कुठं चालली?
माझं आहे.
काय लगे माझं आहे ना तुझं आहे करायला लागली. चैत्राच्या आवाज दिला इकडं पुढची वळे था बारबा.
मला नाही आवडत.
मग तुला काय पाहिजे होता? तुम्ही सांगलाच नाही नीट म्हणून भुर्जी केली.
सुकट पाहिजे होती तिला ती बा याची आंबारी. तिचं पैकारा डोकं करा शेपटी करा ती किती लय सांगतो.
मम्मी अख्खी सुकट करते, ती अख्खी जिवंत तिला.
खाम का अंडा पाव?
अरे मम्मा, नाही आणलं.
अंडा पाव नको मला, अंडा पण नको.
तिथे करून आणलं असतं बरं असतं, तळून खाल्लं असतं.
आता राहून दे ना, खा ना.
बघ ना, तोंड बघ.
खातो.
हा थोबार बघ ना जसा की चिरपाटलाय.
तोंड बघा, तोंड तोंड बघ
मम्मी, यांच्या हाताची यांना सांगायचं ना बनला.
बाबा बाबा बाबा.
के.
मी जायला मम्मी सगळा बनवून मोकली झालती.
दवाखान्यात बरं या चाऱ्या की हा सुधराल ना?
हा सुधराल ना, सुधराल ये ना.
ना सुधराल.
लाज लाज सोडले लाज.
खरंच सुधराल नावच नाही घेतली ना.
ना बोलतो मी सोडणार. अरे हसतं लाज वाटते तुला, हसतो तू.
अम्मा बोलतो नाही म्हणजे मी ना बोलू.
मग ना मग ना मग मी ना मग बोल. मम्मी सुधराल ना ना.
बोका आउट केला माझा.
जाऊ दे, खाली ठेवलेला तो ग्लास.
कोणी ना आधी उभा होता.
ना मी पलटा ठेवलेला याच्यावर बाटलीवर.
खाली नाही ठेवला.
काय बोलली का?
त्याचा व्हिडिओ कॉल त्यांची चार्जिंग आहे तीन.
काय काय बोलली, काय बोलली?
तुम्ही नाटकं करता जेवणाची.
कोण करेल मम्मी?
नाटका करणार आणि दुसरी.
अरे मम्मी बी मोठी मोठी भुजीचा अंडा अंडा मोठा मोठा ठेवतात मम्मी, तर कांदा पण मोठा मोठा ठेवतात. तुम्ही कसा बारीक कांदा कापता, बारीक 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 हे ठेवता अंडा.
नाही नाही, तुम्ही ना, मी नाही तुझ्याशी लगीन केला, तुम्ही माझ्याशी लगीन केले. मम्मी बघ, कामवाला बनवून ठेवले डायरेक्ट.
हात
ठेवले दिन तेली माझ्या, बाद में देख लेंगे.
हात जाम दुखतो या वेळेला.
खामू का, चल पटापट.
या वेळेला
मम्मीने काही नाही मम्मी.
कारला पाहिजे.
कारला भाजी खाली, कारली का भाजी खाली रे बाबा.
मला घ्यायला माहिती आहे, 2-3 दिवसाची चक्कर म्हणून मला भीती वाटली.
मग
तर मग शुगर बिगरची चक्कर असेल तर त्यापेक्षा
म्हणून कारल्याची भाजी घेतली. कसली चालाक बघ, बघ चालाकी.
आधीच कारला.
शुगरला घाबरली गे ना, बघला का असं घाबरत असं.
मग अशी समोसा आणलेला तो खपला.
खपला, लोलावला भाऊही काय ना घाला एक.
आम्ही जावया काही नाही तो.
नव्हतं खात ना म्हणून
बघ.
लगेच मी नंतर भाकरीशी खाला असता.
बोल बोल.
गपचे चुप जेवा.
का जाऊ मी म्हणना बुक.
मम्मी हे जाऊन राईस खाणार होतो.
मारीन त्याला मी.
तुझी कला झाला.
आधीच भाकरी ठेवल्या.
मला अंड्याची भुर्जी दिली तू.
अंड्याची बुड्डी दिली, बुड्डी, अंड्याची बुड्डी.
तो बांबू सगळं अंड्याची भुर्जी ना चिकन आहे घरात.
तुने माझ्या चिकनचा वाटवला का लावलास? मी सांगलेला.
काहीच नव्हता, मम्मी आंबार करत होती. हो, हो, का घनश्याम हो. मला घरा न्या उद्या बच्चाला.
आणि आता आहे ना बराच टाइम झाला. अशा बघताना माझ्याकडे जसं की मी काही याच केलाय टोंग्यान टोंग्यान बघत बसलं माझ्या ओ.
अरे यांना सांभाळला आणि ते येत ना. सांगा ना ब्लॉगमध्ये.
तर आत्ताच आमचा नाव काही न सांगत तुम्हाला. आणि आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो. तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
बाय.
बाय बाय, टाटा, घर पे चलो, चाललो घर पे.
Good night.
Good night.